गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्राचीन भागवत धर्मातील सनातन आणि कल्याणकारी विचार जगभरात पोहोचवण्यासाठी आळंदी येथे साडेचारशे एकर जागेत जगाला हेवा वाटेल असे संत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानपीठ उभारण्यात येईल, अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. आळंदी येथे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जन्मोत्सव सोहळ्यात ते बोलत होते. कार्यक्रमाला हरिभक्तपरायण शांतिब्रह्म गुरु मारुती महाराज कुरेकर, आमदार उमा खापरे, शंकर जगताप, बाबाजी काळे, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश महेंद्र महाजन, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे आदी उपस्थित होते. ज्ञानपीठ आपल्या हातून व्हावे ही ईश्वराची योजना असावी आणि त्याचे समाधानही असल्याचं नमूद करून मुख्यमंत्री म्हणाले, ज्ञानपीठ तयार करण्यासाठी सातशे एक कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आलाय. ज्ञानपीठाच्या माध्यमातून भारतीय आध्यात्मिक परंपरेतील मानवी कल्याणाचा शाश्वत विचार जगभरात जाईल. इंद्रायणी नदीचा विकास आराखडा तयार करण्यात आला होता. हा आराखडा सर्व मान्यता घेऊन केंद्र सरकारकडे पाठवण्यात आलाय. लवकरच तो मंजूर करून घेण्यात येईल. याद्वारे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसह एकोणचाळीस गावातील पाणी शुद्ध करून इंद्रायणीत जाईल. इंद्रायणी नदीचे जल स्वच्छ, निर्मळ आणि पूजनीय होईल असा प्रयत्न करण्यात येईल, अशी ग्वाही श्री फडणवीस यांनी दिली. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या समग्र वाङ्मयाचा साक्षेपी चिंतनात्मक आढावा घेणाऱ्या नमो ज्ञानेश्वरा या ग्रंथाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. तसेच याच पुस्तकाच्या ऑडिओ बुकचे अनावरणही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलंय.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली सप्त शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी आजच्या सांगता काल्याच्या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्याकरता उपस्थित असलेले आपल्या या वारकरी संप्रदायाचे भीष्म पितामह हबप शांतिब्रह्म मारुती महाराज तुरेकर बाबांच्या चरणी देखील या ठिकाणी नतमस्तक होतो. मंचावर उपस्थित असलेले आपले आळंदी ट्रस्टचे अध्यक्ष महाजन साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित योगी गुरु निरंजनाथ महाराज, डॉक्टर भावार्थ देखणे, श्री चैतन्य महाराज कबीर, श्री पुरुषोत्तम महाराज पाटील, ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, ॲडव्होकेट डॉक्टर रोहिणीताई पवार, आमचे सहकारी महेश दादा लांडगे, बाबाजी काळे, उमाताई खापरे, शंकरभाऊ जगताप, बाळाभाऊ भेगडे, त्याचप्रमाणे बबनराव कुऱ्हाडे पाटील, चंद्रकांत पलकुंडवार, जितेंद्र डुडी, विजय विनय चौबे, शेखर सिंग, योगेश म्हात्रे, त्याचप्रमाणे डी डी भोसले पाटील, संजयजी कुंद्रे पाटील, सर्वच या ठिकाणी उपस्थित मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व वारकरी भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय मनापासून या गोष्टीचं समाधान आहे की या अतिशय महत्वाच्या सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी सोहळ्यामध्ये आपल्या सर्वांचं दर्शन घेण्याची मला संधी मिळाली. आपण वारकरी संप्रदायामध्ये असं मानतो की माऊली पांडुरंगाचं दर्शन आपल्याला सर्व वारकऱ्यांमध्येच पाहायला मिळतं. आपल्या सगळ्यांच्या मध्ये पांडुरंग आहे, त्यामुळे पांडुरंगाचं दर्शन हे आपल्या माध्यमातून मिळालं आणि आमच्या लाडक्या बहिणी रुक्माई रूपी त्या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यामुळे त्यांनाही या ठिकाणी मी सप्रेम जयहरी करतो. आज खरं म्हणजे आपल्या सर्वांना याची कल्पना आहे की या देशामध्ये ज्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आक्रमण होत होती आणि आपला भागवत धर्म हा संकटात होता, आपली आस्थाची केंद्र, आपली धर्मस्थळं ही उद्ध्वस्त होत होती, अशाही काळामध्ये या भागवत धर्माला जिवंत ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आमच्या वारकरी परंपरेने केलं. आमच्या संतांची जी मांदियाळी आहे त्या सर्व संतांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी भागवत धर्माला जिवंत ठेवण्याचं काम केलं. आणि म्हणून इतकी आक्रमण झाली तरीही आपली संस्कृती, आपला धर्म आणि आपला विचार हा कोणीच संपवू शकला नाही, कारण हा चिरंतन होता, हा सनातन होता. आणि आमच्या भागवत धर्माचे पाईक म्हणून आमचे सर्व संत त्या ठिकाणी समाजामध्ये सकारात्मकता, समाजामध्ये अध्यात्म, समाजामध्ये सुविचार हे सातत्याने रुजवत होते. आपल्याला कल्पना आहे, आपण नेहमी असं मानतो की या संपूर्ण आमच्या वारकरी संप्रदायाचा पाया हा माऊली ज्ञानेश्वर माऊलींनी रचला आणि त्याच्यावर कळसाचं काम हे जगद्गुरु तुकाराम महाराजांनी केलं. पण या सगळ्या मांदियाळीमध्ये संतांची इतकी मोठी परंपरा आपल्याला लाभली आणि सगळ्यात महत्वाचं जर काही असेल तर आमच्या भागवत संप्रदायाने, आमच्या या वारकरी संप्रदायाने जात पंथ भाषा विरहित समाज अशा प्रकारे या ठिकाणी निर्माण केला की जो एकमेकामध्ये केवळ ईश्वर पाहतो, तो एकमेकाचे पैसे पाहत नाही, जात पाहत नाही, पंथ पाहत नाही, काहीच पाहत नाही. प्रत्येकामध्ये असलेला विठ्ठल, प्रत्येकातला पांडुरंग हा त्या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करतो. हा जो चमत्कार खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाने करून दाखवला, मला असं वाटतं आज Maharashtra देशातलं नंबर एकचं राज्य आहे. याचं कारण आमच्या वारकरी संप्रदायाने जी परंपरा या Maharashtra मध्ये त्या ठिकाणी रुजवली. आणि एक गोष्ट आता जगाने देखील स्वीकारलेली आहे की भौतिक श्रीमंती ही काही काळ चालते, पण भौतिक श्रीमंतीमुळे सुख मिळतं असं नाही, भौतिक श्रीमंतीमुळे शांती मिळते असं नाही. आता नुकताच अमेरिकेसारख्या जगातल्या सगळ्यात श्रीमंत राष्ट्रामध्ये ज्यावेळी निवडणूक झाली त्या निवडणुकीचं जे सर्वेक्षण झालं त्यात लोकांना विचारलं निवडणुकीचा प्रमुख मुद्दा काय, तर त्यांनी सांगितलं, बहुतांश लोकांनी, चाळीस टक्के लोकांनी सांगितलं मानसिक स्वास्थ्य हा निवडणुकीचा मुद्दा आहे. आमचं मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे, ते चांगलं झालं पाहिजे, या आधारावर आम्ही मतदान करतो आहोत. भारतामध्ये मानसिक स्वास्थ्य याकरता बिघडू शकत नाही की आमच्याकडे संतांची परंपरा आहे, आमच्याकडे प्रत्येक गावामध्ये सप्ताह होतो. आमच्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वर्षी सप्ताहाच्या माध्यमातून भागवत धर्माचे सुविचार हे आमच्यापर्यंत पोहोचतात आणि काल्याच्या कीर्तनाच्या माध्यमातून सामाजिक अभिसरण करण्याचं काम हे आम्ही सगळे करत असतो. आणि म्हणूनच कितीही भौतिक प्रगती झाली तरी जोपर्यंत त्याला आध्यात्मिक बैठक मिळणार नाही तोपर्यंत मनशांती मिळू शकत नाही. आणि आपल्या सनातन धर्माने हे हजारो वर्षापूर्वी ओळखलं आणि म्हणूनच या सगळ्या परंपरा आपल्याकडे तयार झाल्या. आज बघा, ज्यावेळी आपण विठ्ठल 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 असं नामस्मरण करत त्या ठिकाणी मंत्रमुग्ध होतो, कुठलंच दुःख आपल्याला त्रास देत नाही, कुठलं दुःख आठवत देखील नाही. ही या नामस्मरणाची जी शक्ती आहे, जी ताकद आहे, ती केवळ आपल्या जवळ आहे. आणि म्हणून जगातला सगळ्यात श्रीमंत देश कुठला असेल तर तो आपला भारत देश आहे, कारण आपल्याकडे विचारांची श्रीमंती आहे जी आमच्या संतांनी खऱ्या अर्थानं टिकवलेली आहे. आज खरं म्हणजे वारी, मगाशी या ठिकाणी सांगितलं की वारीच्या संदर्भात जगातली सगळ्यात मोठी तीर्थयात्रा म्हणजे वारी आहे. आणि या वारीमध्ये सगळ्यात महत्वाचं काही असेल तर स्वयंशिस्त आहे. याला शिस्त लावण्याला कोणालाही बाहेरून यावं लागत नाही. या वारीमध्ये पोलिसांचं कुठलंही काम नाही. पोलिसांचं काम असेल तर फक्त थोडं ट्रॅफिक वगैरे पाहणं एवढंच काम आहे. बाकी जी स्वयंशिस्त या वारीमध्ये पाहायला मिळते, मला असं वाटतं की जे वारी करतात त्यांच्या जीवनामध्ये एक वेगळा आनंदही निर्माण होतो, त्यांच्या जीवनाला एक शिस्तही लाभते आणि त्यांना कितीही दुःखाचे प्रसंग आले, शेवटी आपल्याला गीतेमध्ये श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे की दुःख हे येणारच आहे, पण त्या दुःखाने किती दुःखी व्हायचं आहे आपल्याला ठरवायचं आहे. अशा प्रकारचा जो विचार आपल्याला श्रीकृष्णाने दिलेला आहे तो खऱ्या अर्थानं या वारीच्या माध्यमातून आपण रुजवण्याचा प्रयत्न करतो. आणि माऊलींनी तर ही भगवद्गीता आपल्यापर्यंत पहिल्यांदा मराठीत पोहोचवण्याचं काम केलं. खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. हा दर्जा मिळत असताना ज्या दोन चार वाङ्मयांनी हा दर्जा मिळण्याकरता केंद्र सरकारच्या कमिटीला बाध्य केलं, त्यातला एक महत्वाचं वाङ्मय किंवा एक महत्वाचे त्यातलं ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी होती, की ज्याच्यामुळे ही भाषा किती प्राचीन आहे, ही भाषा किती समृद्ध आहे, हे ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला सांगता आलं. आणि मला असं वाटतं की आज हा सगळा जो ज्ञानाचा खजिना आहे, भगवद्गीता आहे, ज्ञानेश्वरी आहे, यावरची टीका आहे, या सगळ्या गोष्टी आपण जर बघितल्या तर यापेक्षा जास्त वैचारिक समृद्धी कुठलीच असू शकत नाही. मला या गोष्टीचाही अतिशय आनंद आहे की अलंकापुरीमध्ये आपण सगळ्यांनी भागवत धर्माचा ची जी परंपरा आहे ती परंपरा अखंडपणे चालू राहिली पाहिजे याकरता सातत्याने या परंपरेची जोपासना करण्याचं काम केलंय. आणि आता आपल्या सर्वांची इच्छा आहे की या ठिकाणी जी साडेचारशे एकर जागा आहे त्याच्यावर ज्ञानपीठ तयार झालं पाहिजे. या ज्ञानपीठाकरता सातशे एक कोटी रुपयाचा आराखडा देखील तयार झालेला आहे. मी आजच घोषणा करतो की हे ज्ञानपीठ या ठिकाणी तयार होईल. विठ्ठलाचा आशीर्वाद काय असतो बघा. मी पहिल्यांदा मुख्यमंत्री झालो त्यावेळी इथल्या विकास आराखड्यामध्ये मंदिराच्या सगळ्या जागांवर आरक्षण होतं आणि मग आपले सर्व लोक माझ्याकडे आला होतात आणि त्यावेळी या जागा सोडवण्याचं काम आपण केलं, त्या जागा त्यावेळी सोडवल्या. मला असं वाटतं की कदाचित हे ज्ञानपीठ होणं हे ईश्वराने माझ्याच हाताने व्हावं असं योजिलं असेल, म्हणून मला पुन्हा एकदा मुख्यमंत्री आपल्या आशीर्वादाने बनता आलं. त्यामुळे हे जे काही आशीर्वादाचं कर्ज तुम्ही दिलेलं आहे त्या कर्जात तर जीवनभर राहील, पण त्याची थोडी उतराई होण्याकरता हे ज्ञानपीठ जे आपल्याला तयार करायचं आहे ते निश्चितपणे आपण तयार करू. आणि हा जो भागवत विचार आहे, हा जो काही आपली परंपरा आहे, आपली संस्कृती आहे, जो शाश्वत विचार आहे, जो सनातन विचार आहे, हा विचार रुजला पाहिजे. या दृष्टीनं सर्व प्रकारचं ज्ञान या ज्ञानपीठाच्या माध्यमातून शतकानुशतकं पुढे गेलं पाहिजे. अशा प्रकारचं जगाला हेवा वाटेल असं ज्ञानपीठ या ठिकाणी आपण तयार करणार आहोत, हे मला निश्चितपणे आपल्याला सांगायचं आहे. यासोबत आपल्याला कल्पना आहे की आपली सगळ्यांची इच्छा आहे इंद्रायणी नदी, इंद्रायणी नदी जी आम्हाला गंगेसारखी आहे, ज्या इंद्रायणीत स्नान केल्यानंतर आम्हाला पवित्र वाटावं, ती अतिशय प्रदूषित झालेली आहे. आपल्याला कल्पना असेल, गेल्या काळामध्ये आपण एक इंद्रायणीचा विकास आराखडा तयार केला होता. मध्यंतरीच्या काळामध्ये स्पीड ब्रेकर आले होते, नंतर ते स्पीड ब्रेकर सगळे दूर झाले आणि आता हा आराखडा सर्व प्रकारच्या मंजुऱ्या घेऊन आम्ही केंद्र सरकारकडे निधी करता पाठवलेला आहे. मला विश्वास आहे की हा आराखडा लवकरात लवकर आम्ही केंद्र सरकारकडनं मंजूर करून घेऊ आणि या आराखड्याच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसहित एकोणचाळीस छोटी मोठी गावं आणि शहरं आहेत की ज्याचं संपूर्ण घाण पाणी, सांडपाणी इंद्रायणीमध्ये चाललेलं आहे. हे सगळं पाणी त्या ठिकाणी शुद्ध करणे आणि केवळ आणि केवळ शुद्ध पाणीच इंद्रायणीत जाईल अशा प्रकारचा आराखडा तयार केलेला आहे. त्याचं आपण आता नुकतंच एक टेंडर देखील काढलेलं आहे. लवकरच त्याच्या कन्सल्टंटचा वर्क ऑर्डर आपण देऊ. आणि मी आपल्याला या ठिकाणी सांगतो, काल आपण जे जलपूजन केलेलं आहे ते जलपूजन या ठिकाणी वाया जाणार नाही. आपल्या इंद्रायणीचं जल हे तसंच पूजनीय होईल अशा प्रकारचा प्रयत्न हा निश्चितपणे आपण करणार आहोत. केवळ आपल्याला सांगतो की हे काम लवकरात लवकर सुरू करू, पण हे काम पूर्ण व्हायला कालावधी लागतो. कारण आपल्याला माहिती आहे की जे सिवेज ट्रीटमेंट प्लांट तयार करावे लागतात त्याला थोडासा कालावधी लागतो, पण जो काही कालावधी लागेल तेवढा कालावधी कमीत कमी कालावधी या ठिकाणी घेऊन आणि आपण या आमच्या इंद्रायणी नदीला निर्मल करू, अविरल करू, अतिशय स्वच्छ करू, हा शब्द आज या निमित्ताने मी आपल्याला निश्चितपणे देतो. आणि यासोबत एक अजून महत्वाची गोष्ट आपण या ठिकाणी सांगितलेली आहे. खरं म्हणजे परमपूज्य ह ब प शांती ब्रह्म मारुती महाराज कोरेकर हे आपल्या या भागवत धर्माचे अर्धव्यूह आहे, त्यामुळे निश्चितपणे त्यांना पद्म पुरस्कार मिळाला पाहिजे अशा प्रकारची शिफारस ही राज्य सरकार याच वर्षी केंद्र सरकारकडे करेल आणि केंद्रात जाऊन आम्ही विनंती करू की आमची शिफारस केंद्र सरकारने मान्य करावी, हा देखील मी आपल्याला या निमित्ताने शब्द देतो. आज या इतक्या चांगल्या दिवशी आपण या ठिकाणी निमंत्रित केलं त्याबद्दल संस्थांचे, विश्वस्तांचे आणि गावकऱ्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि आपण सगळे मिळून या ठिकाणी आपलं जे विचारांचं वैभव आहे ते पुन्हा प्रस्थापित करूया अशा प्रकारची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra, रामकृष्ण हरी.
धन्यवाद.